ते म्हणाले, गडकरी साहेब, तुम्ही राजकारणी यावं, काही बोलावं, काही सांगावं आणि आम्ही ते लिहावं अशी तुमची अपेक्षा आहे का? म्हटलं नाही. मग तुमच्याजवळ काय आहे म्हणे, तुम्ही हे काम करता म्हणता, तुमच्याजवळ काय आहे? तर मी म्हटलं, ते मला ते आठवलं, अमिताभ बच्चनच्या चित्रपटात नव्हतं मेरे पास माँ है, <laughs> तसं माझ्या तोंडून निघालं की माझ्याजवळ स्ट्रॉंग पॉलिटिकल will आहे. आणि if there is a will, there is a way, and if there is no will, there is only survey, discussion, seminar, committee, sub committee and research group. मी नेहमी म्हणतो की मला निर्णय घेणारे अधिकारी आवडतात. मी माझ्या मुलाला गाडीत सांगत होतो की अरे निर्णय घे, तो अतिशय चांगला आहे, हुशार आहे, पण तो खूप विचारी आहे. मी त्याला म्हणलं मी अविचारी आहे, कारण अविचारीच माणसं धाडसी निर्णय घेऊ शकतात. कधी पाय तुटले तर तुटू दे, पण चाल उडी मार, जे होईल ते पाहू पुढचं. आणि म्हणून आज मुंबई पुणे हायवे पूर्ण झाला, दोन वर्षातच झाला आणि सोळाशे कोटीत पूर्ण झाला. त्यामुळे आपले जर स्ट्रॉंग पॉलिटिकल will असेल तर ते होईल. मी आज पुण्यात यायच्या आधी मी मागे घोषणा केली, पुण्या पुण्या शहरात पन्नास हजार कोटीची कामं करायची. तर मला चिंता होती की कोणी ना कोणी मला विचारेल. मी आज देवेंद्रजींना आणि अजितदादांना सांगितलं की कार्यक्रम ठरवा, पहिले पंधरा हजार कोटीच्या दोन कामाचं भूमी